दुःख दारिद्र्य दूर करायचं असेल तर वैशाख महिन्यात हे उपाय करा. वैशाख महिन्यामध्ये महादेवाचे हे उपाय केल्याने सर्व संकट दूर होतील. एक. वैशाख महिन्यामध्ये बेलाचे फळ शिवाला जो कोणी व्यक्ती समर्पित करतो ते बेलाचे फळ उचलून घेऊन आपल्यापाशी ठेवले जाते. वैशाख महिन्यामध्ये तेच वाहिलेले बेलाचे फळ वैशाख महिन्यात खायचे नाहीत. वैशाखच्या महिन्यानंतर पुढचा महिना येईल त्या महिन्यामध्ये त्या फळातील गर काढून वाळवून मग खावे. ज्या व्यक्तीला किडनी स्टोन असेल, त्या व्यक्तीला जेवण पचत नसेल, पूर्ण शरीरातील पचनक्रिया खराब झालेली असेल, शिवाला वाहिलेले ते बेलपत्राचे गर केवळ सात दिवस खाल्ल्यानंतर किडनी स्टोन पण बाहेर पडेल आणि आपली पचनक्रियाही चांगली होते. त्या वैशाख महिन्यातील त्या फळाचे इतके महत्त्व आहेत. शिवपुराण, स्कंदपुराणमध्ये वर्णन केलेले आहे. ते बेलाचे फळ साधारण नाही. दोन. वैशाख महिन्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये रात्रभर जल भरून ठेवावे. तुमच्यापाशी कोणतेही मातीचे पात्र असेल, मातीचा माठ, दिवा, मातीचा लोटा, कोणतेही पात्र तुमच्याकडे मातीचे असेल त्यात रात्रभर जल भरून ठेवावे. वैशाख महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारी किंवा प्रदोषाच्या दिवशी किंवा वैशाख महिन्यातील शिवरात्रीच्या दिवशी त्या मातीच्या पात्रातील जल तांब्याच्या कलशात टाकून घरातील प्रत्येक व्यक्तीचे स्पर्श करून भगवान शंकरावर कुंदकिशोर स्वामी महादेवाचे नाव घेऊन समर्पित करावे. महादेवाचे नाव घेऊन समर्पित करावे. आपल्याला कधी जीवनात मागे पलटून पाहण्याची गरज पडणार नाही. आपण यशाची शिडी चढत जाल.
चार. संपूर्ण वैशाख महिन्यात सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी उठून स्नान करावे. यानंतर प्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यानंतर भगवान विष्णूला तुळशीचे पान अर्पण करा आणि चंदन, पाणी, फुले, पिवळ्या अक्षता इत्यादी अर्पण करा. यानंतर नारायणाच्या मंत्राचा जप करावा. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाला स्वतःचे रूप असल्याचे वर्णन केले आहे. शिवमंत्राचा जप करावा. शक्य असल्यास या संपूर्ण महिन्यात आपल्या क्षमतेनुसार दान करावे. गरजूंना अन्न दान करा.
पाच. या संपूर्ण वैशाख महिन्यात तुम्ही मंदिरात जाऊन शिवलिंग आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. जर तुमची इच्छा असेल तर मंदिरात शिवलिंगावर पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. मान्यता आहे की कळसातून पडणाऱ्या प्रत्येक थेंबासोबत समस्यांचाही अंत होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.